पाचगणी नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, दिलीप बगाडे यांचा नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे पाचगणी प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. आगामी पाचगणी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज निवडणूक रणधुमाळीत आणखी वेग आला आहे. पाचगणीच्या नगराध्यक्षपदासाठी दिलीप बगाडे यांनी अधिकृतपणे अर्ज दाखल केला असून शहराच्या राजकारणात याला मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. अर्ज दाखल करण्यासाठी यावेळी मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. तर बगाडे यांनी शहर विकास, मूलभूत सुविधा, पर्यटन वाढ, स्वच्छता आणि नागरिकांपर्यंत सेवा पोहोचवण्यावर भर देणारे प्रशासन देण्याचा निर्धार व्यक्त केला. पाचगणीत निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत असून विविध राजकीय चर्चा, समीकरणे आणि घडामोडींना वेग आला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.